पालघर जिल्ह्यातले शिवसेनेचे पदाधिकारी अशोक धोडी एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीसला बेपत्ता झाले होते. अशोक धोडी यांचा तब्बल अकरा दिवस शोध सुरू होता. पोलिसांनी सगळीकडे तपास करत त्यांचा शोध घेतला, पण ते कुठेच सापडले नाहीत. अखेर एकतीस जानेवारीला धोडी यांचा मृतदेह सापडला त्यांच्याच गाडीच्या डिक्कीमध्ये. गुजरातमधल्या एका बंद खाणीतल्या तलावामध्ये ही गाडी सापडली होती. मारेकऱ्यानं धोडी यांच्या मृतदेहाची दृश्यम स्टाईल विल्हेवाट लावली होती. त्यामुळं हे प्रकरण तेव्हा चांगलंच गाजलं होतं. या प्रकरणामध्ये तेव्हा पोलिसांनी नऊ जणांवरती गुन्हा दाखल करत पाच जणांना अटक केली होती. पण हत्येचा मुख्य आरोपी होता अशोक धोडी यांचा सख्खा धाकटा भाऊ avinash dhodi. पोलिसांनी अविनाशला चौकशीसाठी बोलावलं होतं. तो पोलीस स्टेशनमध्ये हजर झाला होता, पण नंतर तो तिथून अंधाराचा फायदा घेऊन फरार झाला. पोलीस तेव्हापासून त्याचा शोध घेत होते. आता पाच महिन्यानंतर avinash dhodi पोलिसांच्या हाती लागला आहे. आठ जूनला अविनाशला सिल्वासामधून अटक करण्यात आली आहे. avinash dhodi पोलिसांना कसा सापडला? त्यानं आपल्या सख्या भावाचा खून का केला होता? अविनाशने अशोक धोडी यांच्या मृतदेहाची विल्हेवाट कशी लावली होती? याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभिडू. सगळ्यात आधी अविनाश धोडीला अटक कशी करण्यात आली ते बघू. अशोक धोडी यांचं एकोणीस जानेवारीला अपहरण झालं होतं. या प्रकरणी त्यांच्या कुटुंबियांनी तक्रार दाखल केली होती. avinash dhodi हा यात मुख्य संशयित आरोपी होता. पोलिसांनी त्याला चौकशीसाठी बोलावलं होतं. त्यानंतर अविनाश वेवजी ठाण्यामध्ये हजर झाला होता, पण तिथून अंधाराचा फायदा घेऊन avinash dhodi फरार झाला. अशोक धोडी हत्या प्रकरणातला मुख्य आरोपी पोलीस स्टेशनमधूनच फरार झाल्यानं पालघर पोलिसांच्या कार्यक्षमतेवरती प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात होते. त्यावेळी सुरक्षेत त्रुटी राहिल्याबद्दल एका पोलीस अधिकाऱ्याला निलंबित करण्यात आलं होतं, तर इतर आठ जणांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली होती. तसंच घोलवड पोलीस ठाण्याच्या तत्कालीन प्रभारींची बदली सुद्धा करण्यात आली होती. गुन्हे शाखेकडून तब्बल पाच महिने शोध घेतल्यानंतर दादरा नगर हवेलीच्या सिल्वासा इथून अविनाश धोडीला अटक करण्यात आली आहे. स्थानिक गुन्हे शाखेनं अविनाशचा शोध घेण्यासाठी एका पथकाची नेमणूक केली होती. या पथकानं अविनाशचा घोलवड, उमरगाव, वापी, दीव दमण, सिल्वासा, इंदोर आणि राजस्थानमध्येही शोध घेतला होता. अखेर रविवारी आठ जूनच्या पहाटे साडेतीन वाजता avinash dhodi याला गुप्त माहितीच्या आधारे सिल्वासा इथून ताब्यात घेण्यात आलं. अविनाश धोडीवरती सत्तावीस जानेवारीला घोलवड पोलीस ठाण्यामध्ये भारतीय न्याय संहितेच्या कलम एकशे चाळीस तीन, तीनशे एक्कावन्न दोन, एकशे तीन एक आणि दोनशे अडतीस अ अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस सध्या त्याची चौकशी करत आहेत. avinash dhodi याचा गुन्हेगारीचा इतिहास आहे. त्याच्यावरती दोन हजार सोळा आणि दोन हजार अठरा मध्ये शासनभंग आणि दारूबंदी कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल आहेत. अशोक धोडी हत्येप्रकरणी अविनाश सोबत आणखी तीन आरोपीही फरार झाले होते. मनोज भवरसिंह राजपूत, आशिष धोडी, सुनील धोडी अशी या आरोपींची नावं आहेत. या तिघांनाही लवकरच अटक केली जाईल अशी माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. पण अविनाश धोडीने आपल्या सख्या भावाची हत्या का केली?
तर अशोक धोडी हे शिवसेनेच्या शिंदे गटाचे डहाणू विधानसभा मतदारसंघाचे समन्वयक होते. तसंच ते माथाडी कामगार सेनेचे तलासरी तालुका अध्यक्षही होते. या दोन सख्या भावांमध्ये जमीन आणि संपत्तीच्या कारणांवरून वाद होता. याच वादातून अविनाशने अशोक धोडी यांची निर्घृण हत्या केल्याचं सांगण्यात आलंय. पण या हत्येमागे आणखी एक कारण आहे, ते म्हणजे अविनाश धोडी याचा दारूचा धंदा. अविनाश धोडीचा अवैध दारूचा धंदा होता. त्याची डहाणू आणि पालघर परिसरामध्ये चांगलीच दहशत होती. पण अशोक धोडी यांचा मात्र त्याच्या या धंद्याला विरोध होता. या वादातूनच अविनाश धोडीने याआधी दोन वेळा अशोक धोडींवरती हल्ला केला होता. मात्र अशोक धोडी या हल्ल्यामधून वाचले होते. दोन हजार अठराला अशोक धोडींच्या मुलाचा अपघाती मृत्यू झाला होता. अशोक धोडी यांनी आपल्या मुलाच्या मृत्यूचा आरोप त्यांच्या भावावरती म्हणजेच अविनाश धोडीवरती केला होता. हत्येच्या काही दिवस आधी अशोक धोडी यांनी वेवजी ग्रामपंचायतीकडे अर्ज करून अविनाशच्या घराचा भाडेपट्टा रद्द केला होता. त्यामुळं अविनाशला घर रिकामं करावं लागलं होतं. यातून अशोक आणि अविनाश यांच्यामध्ये सतत वाद सुरू होते हे स्पष्ट होतं. आता याच वादातून अविनाशनं अशोक धोडी यांची हत्या केल्याचं समोर आलंय. पण अविनाशनं अशोक धोडी यांची हत्या कशी केली होती आणि त्यांचा मृतदेह कसा सापडला होता ते बघू. अशोक धोडी एकोणीस जानेवारीला कामानिमित्त मुंबईला गेले होते. संध्याकाळी ते त्यांच्या लाल रंगाच्या ब्रेझा कारनं घरी परत येत होते. तेव्हा अविनाश धोडी आणि त्याच्या साथीदारांनी डहाणू जवळच्या वेवाजी घाटातल्या हिलजिल डोंगराच्या वळणावरती त्यांची गाडी अडवली आणि त्यांचं अपहरण केलं. यानंतर आरोपींनी अशोक यांचा खून केला आणि त्यांचा मृतदेह त्याच गाडीच्या डिक्कीमध्ये टाकला. पुढे पुरावे नष्ट करण्याच्या उद्देशानं आरोपींनी मृतदेहासह गाडी गुजरातमधल्या सारेगम वाडिया पाडा इथल्या पाण्यानं भरलेल्या खाणीमध्ये ढकलून दिली. अशोक धोडी बेपत्ता झाल्यानंतर अकरा दिवसांनी म्हणजे एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीसला पोलिसांना त्यांचा मृतदेह सापडला होता. पण अशोक धोडी यांच्या मृतदेहाचा शोध पोलिसांना कसा लागला? तर अशोक यांच्या मुलाला आपल्या वडिलांचं अपहरण झालं आहे अशी शंका आली होती. त्यामुळे त्यानं घोलवड पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिली. तक्रार दिल्यानंतर त्यानं स्वतःच वडिलांना पालघर घाटामध्ये शोधायचं ठरवलं. अशोक धोडी यांच्या मुलाला घाटामध्ये वडिलांचा चष्मा आणि चप्पल मिळाली. तसंच गाडीच्या फुटलेल्या काचाही सापडल्या. यानंतर पोलिसांनी आपल्या तपासाचा वेग वाढवला. पोलिसांनी त्या घाटापासून एक किलोमीटर अलीकडे आदित्य बियर बारच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये अशोक धोडी यांची वेगानं जाणारी गाडी दिसली. त्यानंतर पोलिसांनी पालघरच्या जंगलामध्ये ड्रोनद्वारे शोधाशोध केली, पण त्यांच्या हाती काहीच लागलं नाही. त्यानंतर ज्या रस्त्यावरती अशोक धोडी यांच्या गाडीच्या काचा सापडल्या होत्या त्या पालघर गुजरात महामार्गापासून पोलिसांनी पुन्हा शोधाशोध करायला सुरुवात केली. पोलिसांची आठ पथकं अशोक धोडी यांचा शोध घेत होती. पोलिसांचा हा शोध गुजरातच्या भिलाड गावापर्यंत येऊन पोहोचला. याच भिलाड गावामध्ये असलेल्या बंद दगड खाणींची पोलिसांनी तपासणी केली. तेव्हा एका खाणीमध्ये त्यांना एक जॅकेट आणि हेडफोन मिळाले, जे धोडी यांचे होते. यावरूनच पोलिसांचा संशय आणखी बळावला.
पोलिसांनी शोध सुरूच ठेवला. पाण्यामध्ये शोध घेण्यासाठी स्कुबा डायव्हर्सची मदत घेण्यात आली. त्यानंतर खाणीमध्ये धोडी यांची गाडी सापडली. खाणीतून ही गाडी क्रेनच्या मदतीनं बाहेर काढण्यात आली. गाडीची तपासणी केली असता डिक्कीमध्ये एक मृतदेह सापडला, जो अशोक धोडी यांचा होता. आता अशोक धोडी हत्या प्रकरणामध्ये त्यांचा भाऊ अविनाश धोडीला पोलिसांनी अटक केली आहे. पोलिसांकडून त्याची चौकशी सुरू आहे. अविनाश सोबत या हत्येमध्ये सहभागी असलेल्या आणखी आरोपींचा शोधही पोलिसांकडून सुरू आहे. त्यामुळे उर्वरित आरोपींना पोलिसांकडून कधी अटक केली जाणार, अविनाशच्या तपासामध्ये या प्रकरणातली आणखी कोणती माहिती समोर येणार का, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.